नमस्कार. शहादा येथे एकोणपन्नासव्या कुमार मुली राज्य अजिंक्यपद खो खो निवड चाचणी स्पर्धा रंगणार. एक हजार खेळाडू या स्पर्धेसाठी सहभागी होणार. शहादा येथील वसंतराव नाईक महाविद्यालयाच्या मैदानावर दिनांक अठरा ते एकवीस डिसेंबर दरम्यान एकोणपन्नासव्या कुमार व मुलींची राज्यस्तरीय खो खो स्पर्धाचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत संपूर्ण राज्यातील प्रत्येकी चोवीस मुला मुलींचे सहभाग असून दोन सत्रात स्पर्धा संपन्न होणार असल्याची माहिती स्पर्धेचे स्वागत अध्यक्ष आमदार राजेशदादा पाडवी यांनी दिली आहे. वसंतराव नाईक महाविद्यालयाच्या मैदानावर होणाऱ्या या स्पर्धेत सुमारे एक हजार खेळाडू व शंभर पंच सहभागी होणार आहे. स्पर्धेचे उद्घाटन अठरा डिसेंबर रोजी सुमारे पाच वाजेच्या दरम्यान मान्यवरांच्या हस्ते होणार असून दिनांक एकवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजता स्पर्धेचा समारोप व पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होणार आहे. या स्पर्धेसाठी एकूण चार स्वतंत्र मैदानाची निर्मिती देखील करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे स्पर्धा सकाळी व सायंकाळी अशा दोन सत्रात होणार आहे. सायंकाळचे सामने हे प्रकाश झोतात होणार आहेत. सदर राज्यस्तरीय खो खो स्पर्धा स्वागत अध्यक्ष आमदार राजेशदादा पाडवी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडणार असून या स्पर्धेसाठी विधान परिषद सदस्य आमदार रामराजे निंबाळकर, आमदार सत्यजित तांबे, आमदार किशोर दराडे यांच्या स्थानिक विकास निधीतून आर्थिक सहाय्य मिळाले आहे. या स्पर्धेच्या यशस्वीसाठी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार शिरीष नाईक, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक पाटील, भारतीय जनता पार्टी पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील, नंदुरबार जिल्हा खो खो संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक संजय जाधव यांचे सहकार्य लाभणार असून जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने खेळाडूंना प्रोत्साहित करण्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन आमदार राजेशदादा पाडवी यांनी केले आहे. Satpuda साठी नितीन चावडे, शहादा.